जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने प्रमुख प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी जिल्ह्यात विविध कारवायांचा धडाका सुरूच ठेवला आहे. प्रत्येक तालुक्यात जाऊन ते गुन्हेगारांवर कारवाया करत आहेत. त्यांचा मोर्चा सोमवारी पाथर्डी तालुक्यात होता. तेथे एकाच दिवसात सलग तीन ठिकाणी अवैध धंद्यांवर कारवाई करत त्यांनी विदेशी दारू, धारदार कोयते तसेच मावा बनविण्याचे मशीन जप्त केले. यापूर्वीच्या अशाच कारवायातून फरार असलेला एक आरोपीही त्यांनी अटक केला. खाडे यांच्या या धडक कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमधून पोलीस दलाच्या कार्यशैलीचे जोरदार स्वागत होत आहे. पाथर्डी पोलिसांनी दिनांक तीस जून रोजी सकाळी एडके कॉलनीत काही जण विदेशी दारू बेकायदेशीररित्या साठवून ठेवून विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर खाडे यांनी तातडीने कारवाई केली. विशेष पोलीस पथकासह छापा टाकण्यात आला. या पथकात पोलीस कर्मचारी राजेंद्र वाघ, शकील शेख, शंकर चौधरी, दिगंबर कारखेले, दिनेश मोरे, उमेश खेडकर, सुनील पवार, अजय साठे, मल्लिकार्जुन बनकर, अमोल कांबळे, अक्षय भोसले, सुनील दिघे, जालिंदर दहिफळे, विजय ढाकणे, दीपक जाधव आणि चालक बाळासाहेब जाधव यांचा समावेश होता. छाप्यात काल्या उर्फ तैफिक नजीम शेख वयवर्ष सत्तावीस, राहणार जुनी पंचायत समिती रोड व अल्ताफ रशीद शेख वयवर्ष बावीस, राहणार इंदिरानगर या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून चार लाख पासष्ट हजार एकशे वीस रुपयांची दोन हजार सातशे बाटल्या विदेशी दारू जप्त करण्यात आली.
परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं पाथर्डी शहरामध्ये कारवाई केली असता आम्हाला एका इस्माच्या राहत्या घरी बंद घरामध्ये विदेशी दारू साठा मिळून आला. त्याच्यामध्ये एकूण आम्हाला चार लाख बासष्ट हजार चारशे वीस रुपयाचा दारू साठा मिळून आलेला आहे. तो आम्ही जप्त केलेला आहे. इसम नामे काल्या उर्फ तोफिक निजाम शेख, राहणार जुने पंचायत समिती रोड, पाथर्डी. तसेच आरोपी नंबर दोन अल्ताफ रशीद शेख, वय बावीस, राहणार इंदिरानगर, पाथर्डी. या दोन आरोपींना ताब्यात घेत आम्ही विदेशी दा दारूसाठा जप्त केलेला आहे. तसेच याच इस्मांचं रॉयल पान शॉप बस स्टँड जवळ पाथर्डी इथे पान स्टॉल होतं. त्या ठिकाणी आम्हाला दोन हत्यारे म्हणजे दोन कोयते मिळून आलेले आहेत आणि त्यामुळं तिथेही त्या टपरीमध्ये आरोपी रंगनाथ दिलीप गायकवाड तसेच आरोपी ईशान हरुण शेख या दोन आरोपींनाही आम्ही बेकायदेशीर हत्यारे बाळगल्याबद्दल ताब्यात घेतलेला आहे. तसंच तिसरा एक गुन्हा दाखल झालेला आहे की अ, जो हा तोफिक निजाम शेख आहे, याच्या राहत्या घरी एक मावा बनवणारी मशीन तसेच अ, मावा, तयार मावा मिळून आलेला आहे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेत एकूण चार आरोपी तसेच एकूण मुद्देमाल चार लाख ब्याण्णव हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेत अ, पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. तसेच मागील एका गुन्ह्यामध्ये दाखल असलेल्या अ, माव्याच्या कारवाईमध्ये दाखल असलेला एक फरार आरोपी सुनील नाथा शिंदे यालाही आमच्या पथकानं आज ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाने तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पाथर्डी शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये यापुढेही चालू राहील.
Audio Jungle.